श्री भगवती देवी प्रसन्न परुळे.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्द, प्रभाते करदर्शनम्. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्द, प्रभाते करदर्शनम्. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्द, प्रभाते करदर्शनम्.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई माते जगदंबे, आपले अमित सामंत भेटीसाठी आलेले श्रीफळ ठेवले, मान्य करून घ्या, कृपा करा, कल्याण करा. त्यांच्या मागे काही क्लेश असतील परिहार करा, अडीअडचणी दूर करा, नोकरी धंद्यात यश द्या, त्यांना आयु आरोग्य ऐश्वर संतती संपत्ती सर्व काही देऊन इच्छित मनोरथ पूर्ण करून त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर कृपादृष्टी ठेवून आनंदी आनंद करून बरं करा महाराजा.
होय महाराजा, धन्यवाद. समोर आता इकडे मूळ पुरुष आहे सामंताचा, धनंजय गोत्र. सरळ गेल्यावर चला, धनंजय गोत्री यांचे कुलस्वामी मंदिर.
ओम काशी कल्याणी ब्रह्मणाय नमः. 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 श्री दत्त मंदिर परुळ्याला आणि आपण दर्शन घेऊया. परुळे इथे माझं कुलदैवत श्री आदिनारायण देव आहेत. दुपारची वेळेमुळे मंदिर
औदुंबर आहे, औदुंबरच्या खाली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा स्वामी समर्थ महाराज की जय. कळकटचे श्री स्वामी समर्थ महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. श्री देव आदिनारायण मंदिर परुळे.
प्रभो त्रिभुवनोज्ज्वला कनकसुन्दरा भास्करा समस्तजनरक्षणा विमलरूप सर्वेश्वरा प्रकाश जगता तुझा सकल विश्व संरक्षणा सदैव तुझियापदी नमन आदिनारायणा. प्रभो त्रिभुवनोज्ज्वला कनकसुन्दरा भास्करा समस्तजनरक्षणा विमलरूप सर्वेश्वरा प्रकाश जगता तुझा सकल विश्व संरक्षणा.
सदैव तुझियापदी नमन आदिनारायणा.
Sri Adinarayan देव मंदिर.
एकांकी आहे.
हां, एकांकिका होतात, स्पर्धा या हॉलमध्ये. इथे प्रसाद, महाप्रसाद होतो इकडे. या इथे,
आहे.
या इथे. Sri Adinarayan देव भक्त निवास 1 नंबर. छान बांधलं आहे असं, सुंदर एकदम. आणि इथे नवीन भक्तनिवास केलं आहे, श्री लक्ष्मीनारायण भक्तनिवास नंबर 2. हे नवीनच तयार केलेलं आहे आता. वॉश बेसिन्स, हे नवीन भक्तनिवास. आणि हा देवळाचा परिसर सगळा. हे मुख्य देऊळ समोर.